मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली पर्व 2 भाग 1. शिवराज त्याच्या ऑफिसमध्ये पुढे मागे फिरत होता. त्याचे हात घट्ट मुठीत अडकले होते. त्याच्या सभोवतालची हवा तणावाने दाट होती आणि त्याचा चेहरा रागाने जड होता. तो तासनतास गीतांजलीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता, पण तिचा फोन बंद होता. त्याचे मन शक्यतांशी धावत होते. प्रत्येक शक्यता शेवटच्यापेक्षा जास्त गडद होती. ती नेहमीच त्याला ती कुठे आहे हे कळवत होती आणि शांतता त्याला वेडं करत होती. ती का उत्तर देत नाहीये? शिवराज त्याच्या श्वासाखालून बडबडला. त्याचा आवाज मंद आणि धोकादायक होता. त्याच्या जमावातील सर्व पुरुष सावध नजरेने त्याच्याकडे पाहत होते. जवळ उभा असलेला अमर म्हणाला, कदाचित ती अजूनही विद्यापीठात असेल साहेब. कदाचित तिचा फोन आत्ताच बंद पडला असेल. शिवराजचे डोळे रागाने चमकले. मग तिने ते चार्ज का केला नाही? तिने मला दुसऱ्याच्या फोनवरून फोन का केला नाही? अमर गप्प राहिला. शिवराज या अवस्थेत असताना बोलण्यापेक्षा त्याला चांगले माहीत होते. शिवराजचे हात क्वचितच नियंत्रित रागाने थरथरत होते, कारण त्याने त्याचा फोन काढला आणि गीतांजलीच्या ड्रायव्हरला फोन केला. तू कुठे आहेस? शिवराजने विचारले. त्याचा आवाज तलवारीसारखा तीक्ष्ण होता. फोनमधून ड्रायव्हरचा आवाज आला. तो गोंधळलेला आणि घाबरलेला होता. सर, मी विद्यापीठाबाहेर आहे. 2 तास वाट पाहत आहे, पण मॅडम बाहेर आल्या नाहीत. मी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन बंद दिसत आहे. शिवराजचे रक्त थंड झाले. 2 तास? त्याचा आवाज खोलीत घुमत होता. तू मला लवकर का फोन केला नाहीस? मला वाटलं होतं की त्या काहीतरी कामात व्यस्त असेल साहेब. मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. ड्रायव्हर अडखळला. स्पष्टपणे घाबरला होता. शिवराजने अचानक कॉल थांबवला. त्याचा चेहरा रागाने वळवळत होता. त्याची छाती घट्ट झाली आणि पहिल्यांदाच त्याला खऱ्या भीतीने ग्रासले. काहीतरी बरोबर नव्हते. वर्षानुवर्ष पाताळात राहिल्याने त्याचा अंतःप्रेरणाने त्याला ओरडून सांगितले की गीतांजली धोक्यात आहे. विद्यापीठातील CCTV footage आण, शिवराजने अमरला आदेश दिला. त्याचा आवाज थरथरत होता आणि त्याचा राग काहीसा कमी झाला होता. मला जाणून घ्यायचे आहे की ती सध्या कुठे आहे. काही मिनिटांनंतर शिवराज मॉनिटरसमोर उभा राहिला. त्याचे डोळे थंड, विचारशील नजरेने फुटेज तपासत होते. प्रत्येक सेकंद जात असताना त्याचे हृदय त्याच्या छातीत धडधडत होते. पण गीतांजली कुठेच दिसत नव्हती. जणू ती गायब झाली आहे. हे कसं शक्य आहे? शिवराज स्वतःशीच कुजबुजला. त्याचे हात टेबलाच्या कडा इतका घट्ट पकडत होता की त्याचे बोट पांढरे झाले. ती कुठे? खोलीतील इतर पुरुषांशी घाबरून पाहिले. तिचा काहीच पत्ता नाहीये साहेब. ती कोणत्याही मुख्य बाहेर पडण्याच्या मार्गाने बाहेर पडली नाही. शिवराजचा राग भडकला. त्याने टेबलावर मुठी मारली आणि कागदपत्रे उडवत पाठवली. तिला शोधा. गीतांजली शोधण्यासाठी आपल्याकडे असलेला सर्व साधन मला हवं आहे, आत्ताच. दरम्यान गीतांजली आणि काजल गाडीत होत्या. हसत आणि गप्पा मारत होत्या आणि काजलच्या घरी जात होत्या. गीतांजली निश्चिंत होती. तिच्या मैत्रिणीसोबतच्या निश्चिंत क्षणांचा आनंद घेत होती. तिला तिच्या मागे येणाऱ्या वादळाची जाणीव नव्हती. तुला माहीत आहे गीतांजली, आपण इतके जवळ आलो आहोत याचा मला खूप आनंद आहे, काजल उबदार स्मितहास्य करत म्हणाली. तिचे हात स्टेअरिंग व्हीलला धरून होते. गीतांजली हसली.
मी पण. तू माझ्या जवळच्या मैत्रिणींपैकी एक झाली आहेस. मी तुझ्यावर प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवते. काजलचे हास्य क्षणभर मंदावले आणि नंतर ती एका मोठ्या अनोळखी घराबाहेर गाडी पार्क करण्यासाठी वळली. बरं, आपण इथे आहोत. माझी आई तुला भेटण्यासाठी खूप उत्सुक आहे. गीतांजली गाडीतून उतरली. तिचा चेहरा उजळला होता. मी तिला भेटण्यासाठी उत्सुक आहे. पण दार उघडून आत जाताच गीतांजली थंडावली. तिचे हृदय तिच्या पोटात शिरले. खोलीत शस्त्रधारी मुखवटा घातलेला पुरुष शांतपणे बसला होता. त्याचे डोळे थंड आणि प्राणघातक होते. त्यांनी बंदुका धरल्या होत्या. त्याच्या बोटांनी सहज ट्रिगरवर टेकवले होते. गीतांजली सहजतेने एक पाऊल मागे सरकली तेव्हा तिच्या मनात भीती पसरली. तिची पाठ काजलशी आदळली. गीतांजली डोळे विस्फारून मागे वळली. काजल, हे काय आहे? काजलचा चेहरा थंडगार हास्यात बदलला. तिच्या डोळ्यातील उबदारपणा नाहीसा झाला. त्याची जागा काहीतरी काळे आणि द्वेषपूर्ण दिसू लागली. तिने एका तीक्ष्ण क्लिकने दरवाजा बंद केला. स्वागत आहे श्रीमती गीतांजली शिवराज जाधव. गीतांजली मागे सरकली तेव्हा तिचे हृदय धडधडले. तिचे मन फिरत होते. काय काय चालले काजल? खोलीतील सर्व पुरुष तिच्या दिशेने डोके टेकवत असताना काजल पुढे सरकली. तिचा पवित्रा हुकूम देणारा होता. मला माझी योग्य ओळख करून दे. माझे नाव काजल नाही, इसाबेला विंचेस्टर आहे. इसाबेला आता काजल राहिली नाही. हसली, एक पाऊल मागे हटली. गीतांजली गोंधळात रमली. विंचेस्टर नाव काही अर्थ देतं का? गीतांजली. गीतांजलीचा श्वास घशात अडकला. विंचेस्टर हे नाव तोंडावर मारल्यासारखे वाटत होते. तिने ते आधी ऐकले होते. संभाषणात कुजबुजत होते. अहवालांमध्ये उल्लेख केला होता. मृत्यू, हिंसाचार आणि सूड यांच्याशी जोडलेले. इसाबेलाने पुरुषांना गीतांजलीला हातांनी पकडण्याचा इशारा केला तेव्हा तिचे हास्य आणखी गडद झाले. त्यांनी तिला बंदुकीच्या धाकावर धरले. त्यांची पकड थंड आणि अक्षम्य होती. गीतांजली त्यांच्याशी झुंजत होती. तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. तुम्ही काय करत आहात? मला जाऊ द्या. इसाबेला खुर्चीवर बसली आणि आरामात पाय ओलांडत बसली तेव्हा तिचे डोळे विचित्र मनोरंजनाने चमकले. मी फक्त 5 वर्षाची असताना शिवराजने माझ्या वडिलांना मारले, गीतांजली. जॅक्सन विंचेस्टर हे त्यांचे नाव होते. तुझ्या नवऱ्याने त्यांना माझ्यापासून हिरावून घेतले आणि मी माझे संपूर्ण आयुष्य या क्षणाचे नियोजन करण्यात घालवले आहे. गीतांजलीचा घसा घट्ट झाला. या प्रकटीकरणामुळे तिचे मन गोंधळले. ती एक पाऊल मागे सरकली. तिची पाठ तिच्या मागच्या थंड, कठीण भिंतीवर आदळली. नाही, हे खरे असू शकत नाही. खरं आहे गीतांजली, इसाबेला म्हणाली. आणि मी माझं संपूर्ण आयुष्य या क्षणाची वाट पाहत घालवत आहे. मी माझ्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्याचे स्वप्न वर्षानुवर्षे पाहत होते. पण तुझा नवरा. तिचे डोळे आवळले, तिरस्काराने भरले. तो अस्पृश्य आहे. कोणीही त्याच्याजवळ जाऊ शकत नाही. आम्ही सर्व काही करून पाहिले.
अगदी त्याच्या मुलीचाही माग काढला. आम्हाला माहीत होतं की ती बार्सिलोनामध्ये आहे, पण जणू ती पृथ्वीवरून गायब झाली आहे. बार्सिलोनामध्ये ती नेमकी कुठे आहे हे कोणालाही माहीत नव्हते. शिवानीचा उल्लेख ऐकून गीतांजलीचे मन पिळवटून गेले. त्यांनी तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्नही केला होता का? या सर्व वेळी गीतांजली, इसाबेला पुढे म्हणाली, तिच्यासमोर हळूहळू चालत होती, जणू काही एखादी शिकार त्याच्या शिकाराशी खेळत आहे. या सर्व वेळी मी त्याला दुःख कसे द्यावेत याचा मार्ग शोधत होते आणि मग तू आलीस. गीतांजलीला असे वाटले की तिच्या पायाखालची जमीन घसरली आहे. मी? ती किंचाळली. तिचा आवाज तुटला. इसाबेलाचे हास्य परत आले. यावेळी ते दुष्ट समाधानाने भरलेले होते. हो, तू गीतांजली. ज्या दिवशी मला तुझ्याबद्दल कळले, जेव्हा जणू काही विश्वासाने मला आवश्यक असलेले शस्त्र दिले होते. तू या कोड्यातील हरवलेला तुकडा होतीस, त्याला नष्ट करण्याचा परिपूर्ण मार्ग. गीतांजली डोके हलवत म्हणाली. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि तो कोपऱ्यात मागे सरकली. नाही काजल, हे होऊ शकत नाही. तू माझी मैत्रीण होतीस. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता. इसाबेलाच्या डोळ्यातून आनंद चमकला. तिच्या आवाजातून सहानुभूतीचा थेंब टपकला. अरे प्रिये, तुला वाटतं की ही मैत्री होती का? मी खूप दिवसांपासून हा खेळ खेळत आहे. मी तुझ्या विद्यापीठात वेगळ्या नावाने प्रवेश घेतला आहे. परिपूर्ण मित्र, आधार देणारा, विश्वासू असल्याचे भासवत आहे. विद्यापीठात मला तुझ्याशिवाय कोणीही ओळखत नाही. वर्गानंतर नेहमीच तुझ्यासोबत असते. ती थांबली. तिच्या ओठांवर एक वाईट हास्य कुरवाळत होते. आणि तुला कधीच काही शंका आली नाही, बरोबर? गीतांजलीचे अश्रू ओघळत विश्वासघाताच्या भाराने तिची छाती धडधडत होती. का काजल, मी तुला माझ्या बहिणीसारखे वागवले. मी तुझ्यावर सर्व गोष्टींवर विश्वास ठेवला. तू माझ्याशी असे कसे करू शकलीस? इसाबेला हसली. तिच्या आवाजात सहानुभूतीचा तुरळक थेंब होता. अरे गोड गीतांजली, तू खूप भोळी होतीस, खूप विश्वासू. ती जवळ झुकली. तिचे डोळे द्वेषाने चमकत होते. मला शिवराजच्या जवळ जायचे होते आणि तूच आत जाण्याचा परिपूर्ण मार्ग होतीस. विश्वासघाताच्या ओझ्याने गीतांजलीच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता. मला वाटले होते की आपण मित्र आहोत. इसाबेलाचे हास्य थंड झाले. हे मैत्रीबद्दल नाहीये, हे सुडाबद्दल आहे आणि दुर्दैवाने तू या खेळात फक्त एक प्यादा आहेस. गीतांजलीचा आवाज कर्कश झाला. प्रत्येक शब्दाने तिचे हृदय तुटत होते. तू हे कसे करू शकतेस? तू मला असा विश्वासघात कसा करू शकतेस? इसाबेलाने खांदे उडवले. तिचा स्वर थंड होता. प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं गीतांजली, आणि तू माझ्या प्रिय युद्धाच्या मध्यभागी आहेस. गीतांजलीला जग तिच्या भोवती बंद पडल्यासारखे वाटले. तिचे मन धावत होते. ते सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण ते खूप जास्त होते. हा विश्वासघात तिला कधीही झालेल्या कोणत्याही शारीरिक वेदनांपेक्षा जास्त तीव्र होता. इसाबेला पुढे झुकली. तिचा आवाज कमी झाला. पण गोष्ट अशी आहे गीतांजली, हे युद्ध संपू शकते जर तू सहकार्य केलेस तर. गीतांजली गोंधळून तिच्या अश्रूंमधून डोळे मिचकावत म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे? इसाबेलाची नजर मंदावली, पण तिच्या आवाजात अजून एक धोकादायक धार होती. मला आता सूड नको आहे. मला शांती हवी आहे. पण शिवराज नको आहे. तो माझ्या कुटुंबाने बांधलेल्या सर्व गोष्टींचा नाश करत आहे, तुकड्या तुकड्याने. जर तो असेच चालू राहिला तर आपल्याला काहीही शिल्लक राहणार नाही, इसाबेला पुढे म्हणाली. तेव्हा गीतांजलीचे मन गोंधळले. मी शांततेत तोडगा काढण्याची ऑफर दिली होती, पण तुझ्या नवऱ्याने नकार दिला. तो खूप गर्विष्ठ आहे. स्वतः सूड घेण्यावर खूप लक्ष केंद्रित करतो. पण तू त्याला थांबवू शकते. तू त्याच्या योजनांमध्ये प्रवेश करू शकते. हा वेडेपणा थांबवण्यास आम्हाला मदत करू शकते आणि शेवटी आपण पुढे जाऊ शकतो. गीतांजली घाबरून मान हलवत म्हणाली, तुला मदत करणे म्हणजे शिवराजचा विश्वासघात करणे आणि मी त्याचा विश्वासघात करू शकत नाही. मी त्याच्यावर प्रेम करते. इसाबेलाचे डोळे काळे झाले. तिचा आवाज थंड झाला. मग गीतांजली, विधवा होण्याची तयारी कर, कारण जर तू मला मदत केली नाहीस तर मी त्याला मारून टाकीन. मागच्या वेळी मी संदेश पाठवण्यासाठी त्याच्या हृदयाजवळ गोळी झाडली होती. पुढच्या वेळी मी चुकणार नाही. गीतांजलीचा श्वास रोखला गेला. तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तूच त्याला मारण्याचा प्रयत्न केलास? इसाबेलाच्या वाईट हास्याने गीतांजलीच्या पाठीचा थंडावा दिला. हो, आणि मी सर्वोत्तम खुनी आहे. मी कधीही माझी गोळी चुकवत नाही. गीतांजली, हा माझा इशारा समज. मला मदत कर, नाहीतर त्याला मरताना पाहत राहा. इसाबेलाचा शब्द तिच्या मनात घुमत असताना गीतांजलीचे हृदय धडधडले. तिचे जग तिच्या भोवती कोसळले. शिवराजवर असलेले तिचे प्रेम त्याच्या जीवाच्या भीतीशी भिडले आणि त्या क्षणी तिला कळले की बाहेर पडण्याचा कोणताही सोपा मार्ग नाही. ती अडकली होती. तिच्याकडे पर्याय नव्हता. त्याच्यासाठी तिला मान्य करावे लागेल. ठीक आहे, गीतांजली कुजबुजली. तिचा आवाज तुटत होता. मी तुला मदत करेन. दरम्यान शिवराजचे जग उद्ध्वस्त होत चालले होते. त्याने त्याच्या मुख्यालयात त्याच्या सर्वात विश्वासू माणसांना एकत्र केले होते. हवेत तणाव आणि गुदमरल्यासारखे वातावरण होते. त्याचे डोळे राग आणि भीतीच्या मिश्रणाने जळत होते. गीतांजलीचे कोणतेही चिन्ह शोधताना त्याचे मन धावत होते. मला यात प्रत्येक पुरुष हवा आहे, शिवराज टेबलावर मुठी मारत ओरडला. मला काही फरक पडत नाही. तिला शोधा. त्याच्या माणसांनी मान हलवली. त्याच्या आदेशाचे पालन करण्यासाठी धावपळ केली, पण शिवराज त्याच्या डोळ्यात भीती पाहू शकत होता. जर गीतांजली लवकर सापडली नाही तर काय होईल हे सर्वांना माहीत होतं. शिवराजने मुठी आवळल्या. त्याचे संपूर्ण शरीर रागाने थरथर कापत होते. जर तिला काही झाले तर मी संपूर्ण शहर जाळून टाकेन. त्याचा आवाज मंद, प्राणघातक होता आणि त्याच्या शब्दातून हिंसाचाराची आशा स्पष्ट दिसत होती. शिवराज हा असा माणूस होता जो त्याच्या प्रियजनांचे रक्षण करण्यासाठी काहीही थांबवत नसे आणि आता त्याचा अर्थ असा होता की तो गीतांजलीला शोधण्यासाठी जग तोडण्यास तयार होता. माझ्या मार्गात जो कोणी येईल त्याला मी मारून टाकेन, शिवराज ओरडला. त्याचे डोळे थंड रागाने चमकत होते. कोणीही तिला माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.